रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळा पोलीस ठाणे हद्दीतील चोरीस गेलेला ट्रॅक्टर जालना जिल्ह्यातून जप्त. दिनांक 9/9/2025 रोजी फिर्यादी अनिल ओमकार दळे, राहणार अंदरसूर, तालुका येवला यांनी देवळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की त्यांचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर MH 15 BS 7351 हा चोरीस गेला. 2 महिन्यापासून सुभाषनगर देवळा येथील शेतकरी सुनील बाळू आहिरराव यांच्या घरी शेती कामासाठी घेऊन आलेलो होतो. दिनांक 8/9/25 रोजीच्या मध्यरात्री सदर ट्रॅक्टर हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरापासून चोरी करून नेले बाबत माहिती होताच दिनांक 9/2025 रोजी अनिल ओंकार दळे यांनी देवळा पोलीस स्टेशन गाठले व सदर चोरीस सर्व घटना सांगितली व आमचे स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर MH 15 BS 7351 हे चोरीला गेले. देवळा पोलीस ठाण्याचे गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर 188/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांनी गुन्ह्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे देवळा पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेते, पोलीस हवालदार भास्कर सोनवणे, पोलीस अंमलदार संदीप चौधरी यांनी तपासाचे चक्र फिरवत CCTVच्या आधारे शोध घेत असता चोरी गेलेले ट्रॅक्टर व ट्रॉली मनमाड मार्गे नगर रोडने गेल्याने निष्पन्न झाले व सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना माहिती मिळाली की औरंगाबाद स्थानिक गुन्हे शाखेने दरोड्यांच्या तयारीत असताना दोन आरोपींना अमोल साईराम गायकवाड व आरोपी गोविंद निवृत्ती पवार हे दोन्ही राहणार बेलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना अटक करण्यात आली होती. तपासात ते नाशिक जिल्ह्यातील आलेबाबत उघड झाल्याने सदर ट्रॅक्टर चोरी केली असल्याचा संशय आल्याने सदर आरोपींना जिल्हा छत्रपती संभाजीनगर वर्ग करून ताब्यात घेतले व त्यांना दिनांक 23/9/2025 रोजी देवळा पोलीस ठाण्यात अटक करण्यात आली. तपास सदर आरोपींना ट्रॅक्टर चोरीस केल्याची कबुली दिली व सदर ट्रॅक्टर ट्रॉली दोन्ही चोरी चोरी करून घेऊन जाऊन गाव बाजार वाहेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी लपवून ठेवण्याबाबत कबुली दिली. देवळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेते साहेब यांच्या सूचनेप्रमाणे बाजार वाहेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी आरोपींसह जाऊन सदरचा चोरीस गेलेला 6,50,000 किमतीचा स्वराज ट्रॅक्टर व निळ्या रंगाचे टारली हस्तगत केले आहे. सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक 10/10/2025 रोजीपर्यंत न्यायालयीन कस्टडी देण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे देवळा पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार भास्कर सोनवणे व पोलीस अंमलदार संदीप चौधरी यांनी केली. सदरच्या कामगिरीबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देवळा पोलीस ठाण्याकडील पथकाचे कौतुक केले. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजसाठी विभागीय संपादक संदीप केदारे, वाखारी, देवळा.